तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Swaraj pharate YouTube चॅनलमध्ये.
एकदम राहिलं तर काय मग पाणी वापरायचं.
आत्ता वाजले साडे अकरा. ब्लॉग बनवतोय, तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर इकडे बघितलं सूप बनवलंय, इकडे सूप बनवलंय. आता रेसिपी तर काय आपण दाखवलेलीच आहे, त्यामुळे रेसिपी दाखवली नाही आणि थोडं बाहेर गेलो मी. इकडे बघितलं सूप बनवलंय मस्तपैकी आणि इकडे नूडल्स नूडल्स बनवलंय. आई तुला आवडतं ना?
मला ना नाही आवडत आहे ते.
काय का नाही आवडत तुला नूडल्स?
नाही, काय माहिती, मला आवडतच नाही ते. ते उचललं ना
आतमध्ये खाता येत नाही का?
तिकडे माझं ते उचललं की असं गांडूळगत लांबतं, ते खाता खाता येत नाही.
असू दे, जे खातात ना त्यांची तू इच्छा मोडशील. हा
नाही पण नाही तू लग्न नाही, तुम्हाला कशात, तुम्ही नेहमी खाता, पण मी कधी खाल्लं बी नाही.
नाही नाही नाही, हे ते कसं खाल्लेलं नाही ना मित्रांनो नूडल्स. आपण चांगलं लागतं.
अं, पण नाही आवडत मला, मी खाल्लंच नाही पहिल्यापासून.
आता बाबा खायची की, बाबा खायची की
बाबा खायचे, असं करू असं करू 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 खायचे.
मग चांगलं लागतं. अरे खा, अरे खाल्ल्याशिवाय कसं कळल? हा
नाही, मला नाही आवडत. अरे
सूप पी, सूप सूप पी, सर्दी जाईल.
सूप पिती, सूप पिती, पण सूप आवडतं.
सूप सूप पिती ती, सूप पिती.
त्या भाताचं तुम्ही नाही का विकत भात आणता, कोबी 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 बिबी असती ती बी नाही खाता येत.
हा मग ते सूप आहे ना,
ते आवडतो भात पण ती खाता येत नाही, कोबी असते कच्ची, पण त्याचं सूप आवडतं आणि ह्याचं पण सूप आवडतं.
सूप पी मग, सूप पी, सूप पी, चालतंय, सूप पी, चालतंय.
मग असतात एकामेकाच्या आवडी निवडी, एखाद्याला आ मिसळ आवडती
हा नाही आवडत तुला मिसळ आवडते ना? पण मिसळ, मग मिसळ बनवू आपण एकदा.
पण पाव नाही ना आवडत.
मग ब्रेड खा तुम्ही, चपाती खा मिसळवर.
हा चपाती बरं खाते पण ते पाव बरं कधीच नाही आवडलं.
हा चालतंय चालतंय,
पाव हा प्रकार आवडतच नाही.
धन्यवाद. तर इकडं बघितलं नूडल्स बनवलेत, इकडं सूप.
भाजी असेल ना.
सगळं आहे, रात्रीची भाजी आहे, कारलं आहे,
हा नाही,
आई ये खायला,
कांद्याची पात आहे.
काय पत नाही सकाळी म्हणून मोठ्याने पुसलाय, जेवल्यावर नसता का पुसला?
ये खायला, या खाऊन या मित्रांनो नाश्त्याला. नाश्ता करतोय आत्ताशी. तर मित्रांनो नमस्कार, चार वाजलेत. इकडं आई झाडून घेतली, पाला पडतोय याचा, आहे का नाही?
हा चांगलं दिसत नाही, चांगलं दिसत नाही ना पाला.
हा
मग झाडल्या बिडल्या चांगलं वाटतं.
हम्म
आता गोळा
परत परत दोन मिनिटांनी पाला पडतोय.
हा मग काय, तो ते गोळा करून जाळून टाकायचा,
आहे तसंच. हा हा जाळायचं आता.
चांगलं पण दिसतो ना गावात.
हम्म इकडं काय मिरच्या आहेत ना अजून ला, हे दाखवलेलंच आहे तुम्हाला.
तर मग दाखवते मिरची बिरची
हे म्हणतात काय सारखं सारखं तेच, पण नवीन वेल इकडं कुठं गेलाय? पावटा पावटा येईल का?
वरती लावलाय
इकडं पेटवते का?
पेटवते म्हणजे जरा वेळ टाकून देते ना पाहाला आणि पेटून द्यायचं म्हणजे पेटतो लगेच.
हम्म हा पेटून टाक.
हम्म.
गरम म्हणजे
हम्म.
कारल्याचं रे, मोठी मोठी कारली होती मागं येईल ना, तिथं वर घालवला होता, इकडं पांगवला होता, इकडं आता ते संपलं त्याचं हे.
हम्म. मग गेला कुठं कारल्याचा वेल?
पण कारलं ठेवलं होतं बियासाठी, पण ते बीज सापडा नाही.
बार संपला. मग हे तर लावलेलं ना
लावलंय पण ते बारीक कारल्याचं आहे. ते लय कारली होती, एवढा लांब लांब यायचं, लय छान कारली होती ते.
आणि आता हे कसलं बी आहे?
हे साधे बारीक आहे.
कारल्याच आहे, लाल आहे ना,
हा कारल्याचंच आहे, पण ते बारीक बारीक कारली येणार. असे मोठी मोठी कारली पाहिजे, लांब ती लांब.
बारीक कारले येणार याला आता.
हा मोठी नाही होत, बीज तसं आहे त्याचं.
हम्म. बघितलं कारल्याचं बी लावलंय का लालवालं?
हे काय हे हे ते टमाटे.
हा, हे काय दिसतंय हे लाल लाल आहे काय? लाल बी, हे लाल बी.
हा
हम्म. बघितलं मित्रांनो.
ते लिंबूचं पण किती छान झालं आला असतं, पण ते गाडीमुळं मोड ते शेंड त्याचं.
हा कुठलं?
ते काय हे लिंबाचं आहे.
हा हे लिंबाच आहे.
हा पण ते शेंडे मोडले ना गाडीवाला, तर त्यांना आपण काय बोलता येत नाही.
हा काय याला जागा दिली.
ते पैसे देतात ते आपण काय बोलू शकत नाही ना त्यांना,
हम्म.
कारण भाडं घेतात म्हणलं आपण काय बोलून देतो.
आपण काय बोलणार त्यांना?
हा ना, आपल्याला बोलताच येत नाही.
थोडं पेरू पेरू आले बरं का जागा ह्याला.
पेरू आले बी खाल्ले किती वेळा, काय त्याला कोण.
नाही आत्ता आत्ता या सीझनला.
हा आता बी आलेत ना बारके, लईच बारके.
हम्म. हम्म. तू खाल्ले नूडल्स?
हा कुणी नाही खाल्ले मला.
नूडल्स तू खाल्ले की आवडले ना तर? नाही खाल्ले तू, त्याला नाही आवडत.
हम्म, मला आवडत आवडतच नाही मला. सूप पेले.
आता इडली इडली का? हा सूप पिली.
हा इडली करायची ना संध्याकाळ उद्या.
उद्या इडली.
हम्म वाटायचं ना नंतर.
चालतंय चालतंय. हम्म.
दोन चार महिने तोंड बांधून ते पोत म्हणून.
किती किलो तांदूळ आहेत टोटल?
हे चार पाच किलो असतील.
पाच किलो. हा हम्म.
हम्म
गावाकडनं आणलेलं ना आपण?
गावाला नेले होते खायासाठी, पण ते वापरले गेले नाहीत ना, म्हणून मग बांधून बांधून असं वास येतो ना धानाचा, म्हणून मोकळं करून थोडं.
हा हा, मग ते मोकळं. चालतंय चालतंय. ठेव मग पोत्यात ठेव.
हा पहिले रेशन
तर मित्रांनो आई बघा इकडं तांदूळ निवडती.
हे रेशनिंगचे नाहीत, हे इंद्रायणी तांदूळ आहे.
मग कसले ते? ओरिजिनल इंद्रायणी.
हा तेच आहे.
कसा किलो आहे?
तो पन्नास रुपये किलो आहे.
पन्नास रुपये.
रेशनिंगचा मिळतो ना.
हा हो, हा इंद्रायणी. आपण आपण इंद्रायणीच खातो की.
हा हेच खातो आपण.
आपण भारत इंद्रायणी खातो.
आणि रेशनिंगचा होतो दळायला, दळून आणतो कधी, आणि इडलीला होत्यात.
हम्म. इडलीला होतो. हा हा तांदूळ.
हा इडली करायला. हा नाही हा हा करायची ना, भिजून ठेवले आता वाटते ना जरा वेळाने.
हा हा आता इडली करायची ना उद्या. हम्म.
थोडं
आणि हे निवडून ठेवते रोजच्यासाठी. मग असं गायनी निसाय जमत नाही, कारण ह्यात खडे आहेत जरा, म्हणून. तर तसं रेशनिंगचा बी कचरा असतो, पण ते पण निवडून ठेवते. निवडून ठेवलेलं तरी आता गमेल घरात.
गावाकडं पण आपल्याला होतं ना तांदूळ.
आपल्याकडं नाही ना पिकत एवढे, त्याला पाणी लागतं तांदळाला.
हे तर नाही, कोकणातच तांदूळ जास्त असतात.
नाही, माझ्या वडिलांना मग दहा दहा पंधरा पंधरा पोती सार, पण पाणी लागतं.
तांदूळ
हा पोती साळीची साळ आणि त्याचे तांदूळ तयार करायचे.
कशाची साळ असायची?
ते तांदूळ आहेत ना, तुला साळ दाखवते त्याच्यातून ता थांबा.
हा दाखव साळ. मला माहित नाही मित्रांनो साळ म्हणजे काय.
साळ म्हणजे थांब, तुला रेशनिंगच्या तांदळाला दाखवते. त्याच्यात हा रेशनिंगचा नाही, हे चांगला आहे.
हा कसला तांदूळ आहे? बरं बरं ते साळ साळ म्हणजे काय असतं?
थांब तुला दाखवते, तुला सांगतेस आता त्याची माहिती.
साळ बघाय तरी भेटेल मित्रांनो साळ म्हणजे काय.
कारण ना त्यातून तांदूळ तयार होतो.
साळ म्हणजे मला वाटतंय ते तांदूळ. हा मला तर माहित नाही साळ म्हणजे काय. आता आई काय म्हणते बघू आपण साळ. मला वाटतं ते तांदूळ ज्यातनं तांदूळ येतो आणि त्याला साळ म्हणतात असं मला वाटतंय. तर बघू. साळ म्हणजे हे गावागत असतं है ना.
हम्म मग त्याच्यात तांदूळ निघतो.
ह्यातनं तांदूळ, ह्याला साळ म्हणतात. अरे अरे.